नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे रुद्र अकॅडमी पुणे या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पोलीस भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे आणि अधिकृत अपडेट समोर आलेली आहे. बरेच जण वाट पाहत होते की पोलीस भरतीची काही अपडेट येत आहे का. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अधिकृत अपडेट समोर आलेली दिसते आणि यावरून हे स्पष्ट होते की लवकरच पोलीस भरती होणार आहे. म्हणून जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर सिरियस होणं गरजेचं आहे. लवकरच आगामी काळात पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. इथे आपण काय अपडेट आहे त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया आणि त्यासोबतच आपली परीक्षा पद्धती, ग्राउंड किंवा वय काय आहे ते सुद्धा पाहूया. आता सर्वात प्रथम जी काही अपडेट आली ती पाहूया आणि यानंतर मग एक एक करून डिटेलमध्ये माहिती बघू. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं हे प्रसिद्धीपत्रक आहे आणि प्रसिद्धीपत्रक कोणाकडून प्रसिद्ध करण्यात आलं तर अप्पल अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई, महाराष्ट्र शासन. तुम्ही वरतीच पाहू शकता. विषय आहे याचा सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस पोलीस शिपाई भरतीच्या बाबतीत. उपरोक्त विषयास अनुसरून खालील नमूद घटकांचे अधिपत्याखालील नवनिर्मित पोलीस ठाणे चेकपोस्टकरिता निर्माण करण्यात आलेल्या पदांमध्ये पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांची पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. सदरची पदे ही पोलीस शिपाई भरती प्रक्रियेने भरण्याबाबत दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वानुमते निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बारा आठ दोन हजार पंचवीसचा हा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे, तो सुद्धा पब्लिश करण्यात आला होता. त्याची माहिती आपण टेलिग्रामला दिली होती. जर तुम्ही टेलिग्रामला जॉईन असाल तर तिथे तुम्हाला ही माहिती मिळालेली असेल. तर जो बारा आठ दोन हजार पंचवीस रोजीचा मंत्रिमंडळाने निर्णय पारित केला किंवा निर्णय घेण्यात आलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला असं दिसतं की तो आहे पोलीस भरतीच्या संदर्भात. यामध्ये काय काय आहे तर पोलीस ठाणे चेकपोस्टकरिता निर्माण करण्यात आलेल्या पदांमध्ये पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांच्या पदांचा समावेश करण्याच्या बाबतीत जे काही ठाणे आहेत, जी काही चेकपोस्ट आहे त्यामध्ये पोलीस शिपाईपासून ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांपर्यंतची पदे यांचा समावेश करण्याबाबत हा मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात आला. इथे जर आपण पाहिलं पोलीस शिपाई पदात रिक्त होणारी पदे तर नवी मुंबईमध्ये आहेत दोनशे दहा, नागपूर शहर दोनशे पस्तीस, नागपूर ग्रामीण एकशे ब्याण्णव, पुणे शहर आठशे चौपन्न आणि कारागृह विभाग सव्वीस असे एकूण एक हजार पाचशे सतरा पदांसाठी मान्यता देण्यात आलेली आपल्याला दिसते. तरी खालील नमूद घटक प्रमुखांना कळवण्यात येते की त्यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीकरिता यापूर्वी या कार्यालयात सादर केलेल्या माहितीमध्ये उपरोक्त नमूद पदांचा समावेश करून सुधारित कप्पीकृत आरक्षणाचा तक्ता कृपया आजच या कार्यालयास पाठवण्यात यावा. म्हणजे यापूर्वीही यांनी जागेंची विभागणी केलेली होती, किती जागा समोर आलेल्या आहे त्याची माहिती दिली होती. मात्र ह्या ज्या जागा आहेत ह्या सुद्धा त्यामध्ये ॲड कराव्यात आणि पुन्हा नव्याने कप्पीकृत सुधारित आरक्षणाचा तक्ता तयार करावा अशी माहिती आपल्याला या परिपत्रकावरून दिसते. म्हणजे लवकरच नेमक्या जागा रिक्त किती आहेत, कोणत्या कॅटेगरीच्या किती कॅटेगरी वाईज तर समजणार नाही आपल्याला, ते जाहिरात आल्याच्या नंतरच समजेल. पण पदानुसार जागा किती आहेत त्याची माहिती मात्र आपल्याला आगामी काळात लवकरच मिळू शकते. आणि यावरून असं दिसतं की ज्या पोलीस भरतीच्या हालचाली आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. म्हणून तुम्ही ग्राउंड किंवा पेपरची तयारी जर करत असाल तर आता जोमाने त्याला तुम्ही लागा, कारण की लवकरच पोलीस भरतीची जाहिरात ही आपल्याला दिसू शकते आणि फॉर्मही सुरू होऊ शकतात. यामध्ये जर आपण पाहिलं, पूर्वी जी परीक्षा झाली होती किंवा पूर्वी जी भरती झाली होती त्यामध्ये अगोदर ग्राउंड घेण्यात आलेलं होतं आणि तुमचं ग्राउंड असतं ते म्हणजे पन्नास मार्कांचं. तर इथेही तुमचं पन्नास मार्कांचं ग्राउंड होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर जो रिटर्न पेपर आहे आपला तो होऊ शकतो. आता वयवाढी संदर्भात अजून तरी कुठलाही निर्णय आलेला नाही, कारण की लास्ट जो आपण व्हिडिओ बनवला होता, वारंवार अपडेट पोलीस भरतीच्या तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतच असतात. तर लास्ट व्हिडिओमध्ये काही विद्यार्थ्यांनी कमेंट्स केलेले आहेत की वय वाढ मिळेल काय, तर अजून त्याबाबत कुठलाही निर्णय समोर आलेला नाही. जसं त्याबाबतचा काही निर्णय किंवा काही अपडेट समोर येईल तशी माहिती तुम्हाला मिळून जाईल. सध्या वयाबाबत किंवा वय वाढ देण्याबाबत कुठलीही नोटीस वगैरे आलेली नाही किंवा कोणीही विधानसुद्धा केलेलं नाही आणि घोषणाही झालेली नाही. म्हणूनच सध्या आपण जे कॉमन वय असतं आपलं तेच गृहीत धरूया आणि सुरुवातीला आपलं ग्राउंड जे आहे होत असतं नियमितप्रमाणे, नंतर होत असतो आपला पेपर, तर त्याच पद्धतीने पॅटर्न याही वर्षीचा राहू शकतो. म्हणून तुम्ही ग्राउंड प्लस लेखी या दोन्हीची तयारी करा. सध्या तुमच्याकडे वेळ आहे तर लेखी परीक्षेची सुद्धा तुम्ही तयारी सोबत सोबत आणि ग्राउंडही त्याचं करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की लवकरच जाहिरात आपल्याला दिसू शकते. जशी जाहिरात प्रसिद्ध होईल त्याची माहिती सुद्धा आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.